इब्राहिमपूर ग्रामपंचायत करणार घर पाणीपट्टी माफ. जिल्हा परिषदेच्या शाळेच्या संवर्धनासाठी स्तुत्य उपक्रम. मातृभाषेतून घेतलेले शिक्षण आपल्या जीवनात शैक्षणिक सामर्थ्य मिळवून देतं. त्याला पाठबळ देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलांचा प्रवेश घेणाऱ्या पालकांना घर व पाणीपट्टीत सवलत देण्याचा निर्णय इब्राहिमपूर ग्रामपंचायतीने घेतला असून त्याची घोषणा सोमवारी प्रवेशोत्सवानिमित्त सरपंच तुकाराम हरेर यांनी केली. हा उपक्रम राबविणारी तालुक्यातील ही पहिलीच ग्रामपंचायत असून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. मराठी शाळेच्या संवर्धनासाठी सोमवारी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी पहिलीच्या वर्गात प्रवेश घेतलेल्या पालकांना त्यांच्या मिळकतीचा चालू वर्षीचा घरफाळा व पाणीपट्टीत सूट देण्याचा निर्णय सांगून आश्चर्याचा धक्का दिला. सर्वांनी या निर्णयाचे स्वागत केले असून तत्पूर्वी सरपंच हरेर, माजी सरपंच निळकंठ देसाई, शाळा व्यवस्थापन समितीचे विनायक शिवणगीकर, सौदामिनी कांबळे, ज्योती खराडे यांच्या हस्ते पहिलीच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक संजय कुंभार, गजानन बैनवाड, दत्तात्रय गावडे, विजय ढोणुक्षे व ग्रामस्थ उपस्थित होते.